Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सरन्यायाधीशांवरील हल्ल्याविरोधात धुळ्यात राष्ट्रवादीचे आंदोलन. न्यायव्यवस्थेवर हल्ला म्हणजे लोकशाहीवर हल्ला, राष्ट्रवादी काँग्रेसचा निषेध. हल्लेखोराला तात्काळ अटक करून शिक्षा द्या, धुळे जिल्हाधिकारी यांना निवेदन. भारताचे सरन्यायाधीश श्री भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयात झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून घोषणाबाजी करण्यात आली. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन हल्लेखोराला त्वरित अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी दरम्यान एका व्यक्तीने सरन्यायाधीशांवर चप्पल फेकून हल्ला केला, तसेच घोषणाबाजी करून तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला. स्वातंत्र्यानंतर प्रथमच अशी लाजिरवाणी घटना घडल्याने संपूर्ण देशभर संताप व्यक्त होत आहे. न्यायव्यवस्थेवर हल्ला म्हणजे लोकशाहीवर हल्ला असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसने स्पष्ट केले. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी मनुवादी विचारसरणीच्या लोकांमुळे देशात अराजकता पसरत असल्याचा आरोप केलाय. घटनेचा निषेध जागतिक स्तरावर देखील होत असल्याचे सांगून भारताची प्रतिष्ठा धोक्यात आणणाऱ्या कृत्यांचा निषेध करण्यात आलाय. निवेदनावर रणजित सिंग राजे भोसले, दीपक देवरे, जगन ताकटे, राजेंद्र डोमाडे, सोनू गुजर आदींच्या स्वाक्षऱ्या असून आंदोलनात कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
गवई साहेबांवर जो हल्ला झाला हा सकृत दर्शनी सरन्यायाधीशावरचा हल्ला आपल्याला दिसत असला तरी तो खऱ्या अर्थाने संविधानावर हल्ला आहे. संविधानावर हल्ला म्हणजे काय? संविधानाच्या उद्देशिकेमध्ये समाजवादी सार्वभौम लोकशाही, सामाजिक, आर्थिक, राजकीय समता आणि न्याय आणि व्यक्तीचं विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य याच्यावरचा हा हल्ला आहे. विद्यमान न्यायाधीश गवई साहेब गेल्या 12 वर्षाच्या तपामध्ये विद्यमान राजकीय कारकिर्दीमध्ये ज्या घटना घडल्यात, न्यायमूर्ती लोयांचा खून आणि निरनिराळ्या न्यायाधीशांवर, सरन्यायाधीशांवर वेगवेगळ्या प्रकारचा दबाव, याला भीक न घालणारे हे असल्यामुळे न्यायाधीश निखळ घटनावादी आणि स्टॉन्च आंबेडकराईट असल्यामुळे आणि कुठेही न झुकणारे असल्यामुळे गोडसे प्रवृत्तीने पुन्हा एकदा मान वर केलेली आहे.
आणि जे जे म्हणून संविधानवादी आहेत त्या सगळ्यांचं हे कर्तव्य आहे की या प्रवृत्तीला आपल्याला ठेचण्यासाठी रणांगणामध्ये उतरावं लागेल. मी टीव्हीवरची बातमी बघितली शरदरावांची आणि पहिला फोन मी राजेला केला की तुमच्या माध्यमामधून मी शरद पवार साहेबांचे ऋण व्यक्त करतो, हे त्यांना कळवा. मी मूळतः रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि तुमची परवानगी असेल तर मी तुमच्याबरोबर जॉईनही होईल. तेव्हा त्यांनी या असं म्हटल्यानंतरच मी इथे आलो. तर या प्रवृत्तीचा आम्ही धिक्कार करतो आहे आणि तीव्र धिक्कार करतो आहे. आम्ही ही अपेक्षा नाही करत की सरकार काही करेल. सरकारने गेल्या 12 वर्षात संविधान जाळणाऱ्यांना, संविधानाची पानं फाडणाऱ्यांना, उद्देशिकेवर शेण मारणाऱ्यांना, त्याला काळं फासणाऱ्यांना, बाबासाहेबांच्या पुतळ्यांची विटंबना करणाऱ्यांना कोणालाही कायदेशीर कारवाई त्यांच्यावर केलेली नाही. ते सगळं लक्षात घेता माननीय पंतप्रधानांनी सरन्यायाधीशाला केलेला फोन हा सुद्धा तोंड देखला आहे, त्याला काहीही अर्थ नाही. तेव्हा आम्ही त्याची अपेक्षा करत नाही, पण आम्ही केलेला धिक्कार माननीय महामहिम राष्ट्रपतीपर्यंत जावा म्हणून आम्ही हे धिक्कार निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.